इकडे गिरीश महाजनांनी छगन भुजबळांना येरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून गोळ्या द्याव्यात असा पलटवार जरांगेंनी केलेला आहे. काल भिवंडीमधल्या ओबीसींच्या मेळाव्यात भुजबळांनी जरांगेंवर जहरी टीका केली होती, त्याला जरांगे यांनी आता उत्तर दिलंय.
काही बोलतो, काही बोलतो. तो मला बोलतो, तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस?
तुम्ही त्याला लवकर येरवड्याला जाऊन द्या, गोळ्या द्या दोन तीन त्याला, ते कामातून जाईन बरं का. माझे साहेब ध्यान राहून त्याच्यावर एका सलाईन लावा त्याला, नसन देत तर त्याचा हातपाय दाबून धरा, पण तोचा त्याला पाठदिशी, नाही ते उलटं चालायचं परत. आधी त्याची फजी ते खाल्लेलं त्याला पचत नाही, ते झालंय बावचळी कुंकडं बोलत आहे ते. सांभाळावं म्हातारा माणूस आहे महाजन साहेब, म्हाताऱ्याला सांभाळे जा.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 taas.